नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. ठाकरे आता सर्वोच्च न्यायालयात गेलेत, तर शिंदे गट हा उच्च न्यायालयात गेलाय. 10 जानेवारी रोजी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर केला अपात्रतेसंबंधी आणि या निकालामध्ये शिवसेना पक्ष त्यांनी शिंदेना, एकनाथ शिंदेना बहाल करून टाकला. त्याला निवडणूक आयोगाने जो निकाल दिला होता त्याचा पण आधार घेतला आणि अपात्रतेच्या संबंधामध्ये दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवण्यात आलं. आता एकूण या निकालावरती उद्विग्नता व्यक्त केली ती उद्धव ठाकरे गटाने आणि पूर्णपणे लोकशाहीचा खून झाला सगळ्या गोष्टीत आणि आम्ही न्यायालयात जाणार आहोत. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी दाद मागितलेली आहे. एकूण अध्यक्षांनी जो निकाल दिलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाने जे मार्गदर्शक तत्व घालून दिली होती त्या तत्वाचं उल्लंघन या निकालात अध्यक्षांनी केलेलं आहे. त्या मार्गदर्शक तत्वाच्या अधीन राहून तो निकाल द्यायला हवा होता, मात्र तो तसा देण्यात आलेला नाही. त्यामुळे या निकालाला स्थगिती देण्यात यावी अशी मागणी उद्धव ठाकरेंनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केली. म्हणजे सुभाष देसाई आणि विधिमंडळ ही जी केस चालू होती ते प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात पुन्हा गेले. तर भरत गोगावले आणि त्यांच्या समर्थकांनी, शिंदे गटाने उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली आहे की अध्यक्षांनी ठाकरे गटाचे जे आमदार पात्र ठरवलेले आहेत तर तो निकाल जो आहे तो आम्हाला मान्य नाही. एकूण अध्यक्षाच्या निकालानुसार ते सगळे आमदार जे आहेत ते अपात्र व्हायला हवेत आणि यासंबंधी दाद मागितली. आता काय आहे, पुन्हा एकदा प्रकरण न्यायालयात गेलेलं आहे. आता या न्यायालयाचे निकाल लागायला किती दिवस लागतील माहिती नाही, कारण अगदी तातडीनं तडकाफडकी निर्णय घेतला जाईलच असं सांगता येत नाही, कारण सर्वोच्च न्यायालयाला देखील सगळ्या बाबी तपासाव्या लागतील. त्यांच्यावरती एकूण बोर्डावर असणाऱ्या केसेस त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. हे प्रकरण किती दिवस चालणार, पुन्हा एकदा न्यायालयीन लढाई सुरू झालेली आहे. पण तुर्तास एकनाथ शिंदे यांना तर दिलासा मिळाला आहे. राज्यातलं जे सरकार आहे ते आता कदाचित त्याचा कार्यकाळ पूर्ण करेल अशी स्थिती आहे. म्हणजे न्यायालयीन एकूण कारवाईची भीती तरी सध्या सरकारला नाही, प्रोव्हायडेड जर हा निकाल अगदी ऑक्टोबर नोव्हेंबरच्या अगोदराला तर तो निकाल काय येईल त्याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहतील. मात्र तुर्तास तरी या निकालामुळे एकनाथ शिंदेच्या बाजूनीच पूर्णपणे निकाल देण्यात आला आहे. फक्त दिलासा मिळाला आहे तो आमदाराच्या पात्रता प्रकरणामध्ये. एकूण हा निकाल कसा असेल या संबंधामध्ये भरपूर चर्चा होत्या, पण राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला तो निकाल न्यायाला धरून आहे असं एकनाथ शिंदे गटाचं म्हणणं आहे, तर तो पूर्णपणे लोकशाहीचा खून केला आहे असं उद्धव ठाकरे गटाचं म्हणणं आहे. न्यायालय काय म्हणतं, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल याच्यामध्ये का लागतो, त्याच्यानंतर उच्च न्यायालयातली जी याचिका दाखल केली आहे त्या विषयात काय निकाल लागतो, पुन्हा उच्च न्यायालयातून पुन्हा ते प्रकरण सर्वोच्च न्यायालयात जाईल आणि ह्या सगळा हा खटल्याची जी प्रक्रिया आहे ती बरेच दिवस राहील. होणार आहे काय, या निकालामुळं राष्ट्रवादीच्या एकूण गटामध्ये, राष्ट्रवादी मुळात आमचा एकच गट आहे असं म्हटलं जाते, प्रत्यक्षामध्ये दोन गट आहेत, त्यांचे भांडणे चालू आहेत. आता या संबंधामध्ये अध्यक्ष काय म्हणतायत, पुन्हा या सगळ्या प्रकाराचा निकाल, पण तुर्तास तरी अजितदादाला एकूण राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला बहुमताच्या बाजूनं त्यांचे संकेत मिळाले आहेत, त्यामुळं अजितदादा गट निश्चिंत आहे. तर चिंतेचं वातावरण शरद पवारांच्या गटामध्ये आहे. बघा, लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका या जे लागतायत तोपर्यंत एकदा आचारसंहिता लागली की पुन्हा विषय प्रलंबित राहतात. पण ह्या सगळ्या प्रकारामुळे जी एकूण कार्यकर्त्यांमधली जी अस्वस्थता ती काय अद्याप कमी झालेली नाही आहे. कारण कसं आहे, टांगती तलवार आहेच आहे न्यायालयीन निकालाची, पण ह्या सगळे प्रकार जे सुरू आहेत त्यातनं सगळ्याच गटाचे कार्यकर्ते मात्र अस्वस्थ आहेत. नेमकं काय होईल, पुढे काय होईल. इकडचा विधानसभा अध्यक्षांचा निकाल लागला खरा, पण तसाच निकाल वर न्यायालय देईल का, का न्यायालय पुन्हा त्याला विरोध करेल, कारण न्यायालयाला पूर्ण अधिकार आहेत. मग तो विधानसभेचा विषय असू दे नाहीतर लोकसभेचा विषय असू दे, अध्यक्षांचे निकाल हे एकूण घटनेला धरून आहेत का, न्यायालयाने जे एक डायरेक्टिव्ह दिले होते त्या मार्गदर्शक तत्वाचं पालन केलं जातंय का, आणि तिथे उल्लंघन करून जर निकाल दिला गेला तर कदाचित त्याला स्थगितीही मिळू शकते. आता न्यायालयाचे निरीक्षण काय होतील त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत आणि निकाल मग कसा येतो त्यावरती सगळ्या पुढच्या घडामोडी अवलंबून आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.